नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी रवा बेसन पीठ लाडू केले आहे. हे लाडू खूप छान आणि मस्त होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. सध्या गौरी गणपती येऊ लागले, त्यासाठी आपण लाडू करतो किंवा एरवी सुद्धा खाण्यासाठी तुम्ही हे लाडू रेसिपी करू शकता. यासाठी जे साहित्य वापरलेले आहे ते मी कपाने मोजले आहे आणि वजनी सुद्धा प्रमाण तुम्हाला सांगितले आहे. पाक केला आहे तर पाक अगदी सोप्या पद्धतीने सांगितला आहे. तुम्हाला याआधी कोणीच एवढ्या सोप्या पद्धतीने पाक करायला सांगितला नसेल. चला तर मग रेसिपी बघू आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे लाडू जवळपास फ्रीजच्या बाहेर 10 ते 11 दिवस टिकतात. फ्रीजमध्ये जर ठेवले तर 15 ते 3 वार आरामशीर टिकतात. मी या ठिकाणी एका बाउलमध्ये बारीक रवा घेतला आणि एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलं. घरातले जे रेग्युलर बेसन पीठ असते तेच घेतले आणि एका कपाने मोजून घेतले. 2 कप बेसन पीठ आणि 2 कप रवा घेतला, म्हणजे दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहे मोजून. आणि बेसन पीठ दाबून प्रेस करून नाही तर हलकेच घेतलेले आहे. वजन मात्र दोन्हीचे वेगवेगळे आहे, म्हणजे 350 ग्राम रवा भरला आणि 225 ग्राम बेसन पीठ भरलेलं आहे. आता तुम्ही वजनाने मोजून घेऊ शकता, वजन काटा असेल तर, वजन काटा नसेल तर असा कप असेल तर कपाने मोजून घ्या. 2-2 कप दोन्ही घेतलेलं आहे. आता असा कप जर नसेल तर घरामध्ये वाट्या असतात, त्या वाटीने मोजून घेऊ शकता. आता ही छोटी वाटी आहे तर 3 वाट्या किंवा 4 वाट्या, म्हणजे ज्या प्रमाणात तुम्हाला लाडू करायचे त्या प्रमाणामध्ये रवा आणि बेसन पीठ मोजून घ्या. जेवढा रवा घेतला तेवढंच बेसन पीठ घ्यायचं किंवा असं मोठी कटोरीही घेऊ शकता. आता ह्या ज्या कटोरीनं रवा बेसन पीठ मोजून घेतलं किंवा ज्या कपाने रवा बेसन पीठ मोजून घेतलं त्यानेच पुढे आपल्याला साखर मोजायची आहे. ताटामध्ये आता रवा टाकून देते. रवा मी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेला आहे आणि पीठ चाळून घेतलेलं आहे. दोन्ही एकत्र करून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, एकत्र करून घेतलं की त्यानंतर यामध्ये चिमूट 2 चिमूट मीठ टाकून घ्यायचं. लाडू जरी गोड असला तरी सुद्धा पीठ भिजवायच्या आधी यामध्ये 2-1 चिमूट मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे याची चव खूप छान आणि मस्त लागते. नंतर तूप टाकायचं आहे. आता मी हे तूप घेतलं, तुम्ही दाडा सुद्धा घेऊ शकता. पोहे खायचा जो चमचा आहे त्यापेक्षा किंचित थोडासा मोठा चमचा आहे, त्याने जवळपास 10-1 चमचे तूप यात टाकून द्यायचं. जास्त नाही घ्यायचं, 9-10 चमचेच घ्यायचं. आणि फक्त वितळून घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही आहे कडकडीत. तूप टाकून दिलं की छान असं चोळून चोळून घेते आणि रवा आणि बेसन पिठाला लावून घेते. दोन्ही हाताने चोळून चोळून रवा आणि बेसन पिठाला तूप लावून घेतल्यानंतर या पिठाचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे थोडासा. आता मूठ बांधून बघायची, अशी मूठ जमली म्हणजे छान असं परफेक्ट त्यात तुपाचं प्रमाण झालेलं आहे हे समजून घ्यायचं. आता यामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. दूध टाकून नाही भिजवायचं. दूध टाकून जर भिजवलं तर लाडू जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे रेग्युलर जे पाणी असतं ते पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं. रवा टाकलेला आहे त्यामुळे छान असं चोळून चोळून पीठ भिजवायचं. जास्त घट्टही नाही भिजवायचं आणि जास्त पतलं सुद्धा नाही करायचं. पीठ भिजवून घेतलं. पीठ भिजवल्यानंतर जवळपास 2-3 मिनिटं मी चांगलं मळून मळून घेतलं. यातला जो रवा आहे तो छान असा बेसन पिठासोबत एकजीव होतो, असं मळून मळून घेतलं की, आणि अशा पद्धतीने पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये रवा आता दिसत नाहीये बिलकुल, मळून घेतल्यामुळं छान असा भिजला गेलेला आहे. पण अजूनही याला जवळपास 7-8 मिनिटांसाठी भिजू द्यायचं, म्हणजे रवा छान असा भिजला जातो. आता जे वाटीमध्ये किंचित थोडंसं तूप लागलेलं होतं ते तूप पुसून या पिठाला वरती लावून देते, म्हणजे सुरकुत्या वगैरे येणार नाही. नंतर यावरती झाकण ठेवून देते आणि 7-8 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते.
पाव चमचा तूप पॅनमध्ये टाकून दिलं. तूप गरम झालं की त्यामध्ये 10-12 काजू आणि 10-12 बदाम सोबतच भोपळ्याची बी घेतलेली 1 ते 1.5 चमचा. आता ह्या ड्रायफ्रूटऐवजी तुम्ही काजू घेऊ शकता, अक्रोड घेऊ शकता किंवा टरबूजची बी सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार हे टाका किंवा काही नाही टाकलं तरी सुद्धा लाडू एकदम छान आणि मस्त होतो. तुपामध्ये अर्धा ते 1 मिनिट बदाम भाजले की नंतर काजू टाकून देते. मीडियम गॅसवरती बदाम आणि काजू दोन्ही छान असे भाजून घेते. दोन्ही भाजले की नंतर गॅस बंद करून टाकायचा आणि गरम पॅनमध्ये ही भोपळ्याची बी मी टाकून दिली. एखाद मिनिटभर भाजून घेते. त्यानंतर काढून बदाम काजूचे तुकडे करून घेते मी. बाकीची तयारी करेपर्यंत पीठ छान असं भिजलेलं आहे. जवळपास 7-8 मिनिटं झाली. आता यातला छोटासा गोळा घेतला की तो हातावरती मळून घ्यायचा, अशा पद्धतीने गोल करायचा. त्यानंतर लंबा करून असे मुटकुळे तयार करून घ्यायचे. आता काही भागामध्ये याला मुठे असे म्हणतात, तर आपण मुटकुळे म्हणतो मराठीमध्ये. असे मुटकुळे जर करायचे नसेल तर पुरी लाटून ती तळून घेऊ शकता, कारण आपण चुरमा लाडू करत आहोत. अशाच पद्धतीने मी आता 5-6 मुटकुळे करून घेते. आता हे राहिलेले पीठ जे आहे ते झाकून ठेवते आणि हे तयार केलेले मुटकुळे एका परातीमध्ये काढून घेते कढईमध्ये टाकायसाठी. आता तुम्हाला तळून हे लाडू करायचे नसेल तर जाडसर पोळी लाटून तव्यावरती कमीत कमी तुपामध्ये भाजूनही हे लाडू करू शकता. तशा पद्धतीचा बेसन पिठाच्या लाडूचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे अर्ध्या वाटीमध्ये परातभर लाडू म्हणून, तर तो तुम्ही चेक करू शकता आणि बघू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तेल थोडेसेच तापलेले, म्हणजे जास्त कडकडीत तेल नाही तापलेले, कमी तापलेल्या तेलामध्ये हे मुटकुळे तळून घ्यायचे आणि टाकत असताना सुद्धा गॅस मिडियमच ठेवायचा आणि मुटकुळे पूर्ण तळेपर्यंत सुद्धा गॅस मिडियम ठेवायचा. तुम्ही कमी सुद्धा करू शकता जास्त जर तेल गरम झाले तर, पण फुल मात्र बिलकुल करायचा नाहीये. कमी गॅसवर किंवा मिडियम गॅसवरती हे मुटकुळे तळायचे. मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवर तळल्यामुळं आतपर्यंत तळले जातात आणि लाडूची चव खूप छान आणि मस्त लागते. कच्ची पीठ खाल्ल्यासारखे लागत नाही. जवळपास एका बाजूने 3-1 मिनिटं तळले की नंतर पलटून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने आपल्याला मीडियम गॅसवरच हे मुटकुळे तळून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटं झाले मीडियम गॅसवर मुटकुळे तळून घेत आहे मी. आलटून पलटून घ्यायचे अधूनमधून. एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. असे तळले की समजून घ्यायचे आतपर्यंत छान असे तळल्या गेलेले आहे. फुल गॅसवर असा कलर लगेच 2-3 मिनिटातच येईल, पण आतमध्ये मात्र कच्चीच पीठ राहील. मी आता हे मुटकुळे खाली काढून घेतले. अशाच पद्धतीने सर्व मुटकुळे तयार करते आणि तळून घेते. एक बॅच अजून कढईमध्ये तळायची बाकी आहे, म्हणजे कढईत टाकलेली आहे, तोपर्यंत तुम्हाला मी दाखवून देते. ही जी थंड झालेली सर्वात पहिली बॅच ती बघा, अगदी कुचकरा केला त्याचा तर हाताने सुद्धा कुचकरा होत आहे, म्हणजे छान असं चुरा होत आहे, म्हणजे छान तळल्या गेलेले आहे समजून घ्यायचं. कुठेच आतमध्ये पीठ वगैरे असा गोळा तयार होत नाही. मध्ये जर गोळा तयार झाला की कच्चे राहिलेले असे समजायचे. मी आता एका टोपल्यामध्ये जे थंड झालेले मुटकुळे त्याचे तुकडे करून घेते, म्हणजे मिक्सरमधून काढायला सोपे जाईल. जास्त गरम असले तर बाजूला ठेवायचा, जो थंड आहे त्याचेच तुकडे करायचे आणि जास्त बारीकही नाही करायचे आणि फार असे मोठाले ठेवायचे नाही, मिक्सरमध्ये चुरा केला जाईल अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. मी आता थंड जेवढे आहे तेवढे याचा चुरा केला आणि हे अजून गरम आहे, हे मिक्सरमधून काढेपर्यंत ते थंड होतील. आता केलेल्या तुकड्यांचा चुरा करून घ्यायचा आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि शक्यतो तिखट वगैरे काढलेले मिक्सरचं भांडं वापरायचं नाही, नाहीतर लाडूतून तिखट तिखट वास येईल. हे बघा छान असा दिसू लागला हा चुरमा तयार झालेला, पण यामध्ये थोडासा जाड वगैरे असतो त्यामुळे चाळून घ्यायचा. दिसायला जरी तो वाटत असला एकसारखा तरी सुद्धा तो चाळून घ्यायचा, कारण त्यावरती राहतोच थोडाफार जाड. आणि अशी जाड छिद्र्याची चाळणी घ्यायची, फार बारीक चाळणी वगैरे नाही घ्यायची, घरामध्ये असते शक्यतो अशी चाळणी. हे बघा चाळून घेतलं तर जाड चुरमा निघालेला आहे. आता यामध्ये पुन्हा जो राहिलेला चुरा आहे तो टाकून देते आणि अशाच पद्धतीने सर्व मुटकुळ्याचा चुरमा तयार करून घेते. सर्व मुटकुळ्याचा चुरमा तयार करून घेतला, चाळूनही घेतला. चाळून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचा, कुठे जाड कुठे बारीक असतो तो, त्यामुळे एकत्र करून घ्यायचा. चाळून घेतल्यामुळे एक सारखा येतो आणि यात पाक टाकला की एक सारखा मुरतो, कुठे जाड कुठे बारीक असेल तर खाताना कुठे कमी फिक्के लागते तर कुठे जास्त गोड लागते. यामध्ये बदाम काजू भाजून घेतले होते, त्याचे तुकडे करून घेतले, सोबत भोपळ्याची बीही टाकून देते. पाक टाकायच्या आधीच हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की बाजूला ठेवून देते आणि आता पाकाकडे वळू. पॅनमध्ये मी 2 कप भरून साखर टाकून घेते. 2 कप रवा घेतला होता तर रव्याच्या बराबरीने ही साखर टाकून घेतली. पाक तयार करण्यासाठी 0.75 कप पाणी टाकून घेते, म्हणजे जेवढा रवा घेतला होता तेवढी साखर घेतली कपाच्या मापाने. वजन मात्र वेगवेगळं आहे, साखरेचं वजन 470 ग्रॅम एवढं आहे. आता गॅस चालू करून घेतला. फुल गॅसवरती ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता पाक परफेक्ट होण्यासाठी पाण्याचं प्रमाण चुकवायचं नाही आणि फुल गॅसवरती ही साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे साखर विरघळायला मदत होते आणि थोडीशी याला उकळी यायला सुरुवात होते. तोपर्यंत आता हे सतत हलवत राहू आणि साखर यात विरघळून घेऊ. जवळपास 3-1 मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळली आणि याला उकळी आलेली, आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे बरोबर 2 ते 2.5 मिनिटं आपल्याला असंच फुल गॅसवरती उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पाक तयार व्हायला मदत होते, लवकर तयार होतो. हे बघा जवळपास 2 ते 2.5 मिनिटं झाले, एकदम छान आणि मस्त असा पाक आता तयारच झालेला आहे. बिलकुल चुकणारही नाही आणि कच्चा सुद्धा नाही. आता मी गॅस एकदम कमी करून घेते आणि पाक कसा ओळखायचा हे सुद्धा सांगते. हे बघा असं यामध्ये टाकून घेतलं की काही सेकंद थंड होऊ द्यायचं, लगेच यात बोटाला लावून नाही बघायचं, चटका बसेल नाही तर. आणि तोपर्यंत गॅस एकदम कमी ठेवायचा. 10 ते 15 सेकंद झाले, याला फुकून घेतलं होतं, थोडंसं गार झालं, बोटाला चटका बसत नाही अशाप्रमाणे. आणि हे बघा एकदम मस्त परफेक्ट पाक तयार झाला. थोडीशी तार तुटायला लागली की गॅस बंद करून टाकायचा, म्हणजे 2.5 मिनिटं आपण बरोबर उकळी आल्यानंतर शिजवून घेतला हा पाक. यामध्ये आता विलायची पावडर टाकून देते.
आणि सोबतच जवळपास ज्या ज्या चमच्याने आपण सुरुवातीला तूप टाकलं होतं त्याच चमच्याने 2 चमचे तूप यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आता काही सेकंद हे मिक्स करून घेतलं की थोडंसं किंचित घट्ट व्हायला सुरुवात होते. आहे ना, एकदम सोपी पद्धत पाक तयार करायची. एकदा पाक आला की बरेचसे पदार्थ हे पाकापासून तयार केले जातात, ते सर्व पदार्थ करायला सोपे जातात. अशा पद्धतीने हा पाक आता तयार झालेला आहे. मी लगेच त्या चुरम्यामध्ये हा टाकून घेते. तयार झालेला पाक आता या चुरम्यामध्ये टाकून द्यायचा आणि मी सर्व पाक टाकून देते. आता तुम्हाला वाटेल पतलं वगैरे होईल तर थोडा थोडा करून टाकायचं, तर बिलकुल नाही. किंचित थोडासा शिल्लक जरी झाला पाक तर थोड्या वेळ बॅटर ठेवून द्यायचं. 1-1.5 तासामध्ये ते बरोबर आटून जातं आणि लाडू बांधता येतात आपल्याला. पण या ठिकाणी तसं काहीच होणार नाही, लाडू लगेच बांधल्या जाईल. मी आता हे मिक्स करून घेते. सर्व छान असं मिक्स करून घेतलं, कुठेच कोरडं वगैरे ठेवायचं नाही बॅटर. मस्त असं पाक्यामध्ये मिक्स झाला, मुरला की लगेच आता लाडू बांधायला घ्यायचे. बांधून बघायचा, जर थोडंसं पतलं वाटलं तर थोडंसं घट्ट होऊ द्यायचं, पण मला या ठिकाणी लगेच लाडू बांधता येणार आहे. इतकं छान आणि परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. थोडंसं बॅटर हातामध्ये घेतलं की लाडू बांधून घ्यायचा. आता त्याला थंड लागायला लागल्यानंतर बांधायचं मात्र. मस्त असे जसे आवडतात म्हणजे छोटे मोठे त्याप्रमाणे लाडू बांधून घ्यायचे. मी आता हे छोटे छोटेच करते. लाडू तयार झालेला आहे. थोडासा चिकना होण्यासाठी दोन्ही हातावर त्याला रोळून घेतलं आणि वरतून तुम्ही बदाम, काजू किंवा जी भोपळ्याची बी ती सुद्धा लावू शकता. अशाच पद्धतीने मी आता सर्व लाडू हे बाकीचे बांधून घेते आणि एकदम मस्त लाडू तयार होतात. तेवढ्या बॅटरपासून म्हणजे तेवढ्या रवा आणि बेसन पिठापासून हे 34 लाडू तयार झालेले. आता तुम्हाला कमी करायचे असेल तर रवा आणि बेसन पीठ कमी घ्या, शिल्लक करायचे असेल तर डबल न करू शकता. एकदम मस्त परफेक्ट असे हे लाडू तयार झालेले. आता महालक्ष्मीला करा किंवा गणपतीला करा का एरवी खाण्यासाठी सुद्धा करू शकता. चव मात्र खूप छान आणि मस्त होते, अगदी तोंडात टाकताच विरघळतो. मी एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, पाक करायची पद्धत कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.